नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रासह देशभरामध्ये निवडणुका पार पडल्यानंतर भारतीय जनता पार्टी अगदी सहजपणे सर्वच देशातील, महाराष्ट्रातील निवडणुका जिंकेल असा हिसाब लावला गेला होता. याचं कारण लोकांनी ई व्ही एमबद्दल मतं व्यक्त केली होती. मात्र आता भाजपला सध्या त्यांची जागा दाखवण्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश आल्याची मोठी अपडेट आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये सध्या भाजपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका आज पार पडल्या, मतदान संपूर्णपणे झाले, परंतु दिल्लीचे सगळ्याच चॅनलचे जे एक्झिट पोल आहेत ते एक्झिट पोल आता भाजपच्या विरोधात जाताना दिसत आहेत. यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना अरविंद केजरीवाल यांच्या पाठीमागे पूर्णपणे शंभर टक्के उभी होती. त्या त्यावेळेस संजय राऊत यांच्यासह शिवसेनेच्या बहुतांश नेत्यांनी तिथे प्रचार सभा देखील घेतल्या आहेत. शिवसेनेचा हिंदुत्वाचा नारा सध्या अरविंद केजरीवाल यांना दिल्लीत खूपच चांगला पडल्याचं चित्र आहे. भाजपला या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण सत्तर जागांपैकी साधारणतः आठ ते बारा जागांवरती यश मिळेल असा सध्या सर्वच न्यूज चॅनलचा अंदाज व्यक्त केला आहे. त्याचवेळी आपला म्हणजे आम आदमी जनता पार्टीला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणावं लागेल तर या ठिकाणी जवळजवळ पंचावन्न ते अठ्ठा अठ्ठावन्न जागांवरती यांना यश मिळेल. केजरीवाल पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवरती भारी पडतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला गेला आहे. भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव होत त्यांच्या जवळजवळ चाळीस उमेदवारांचं डिपॉझिट या ठिकाणी जप्त होईल असा अंदाज यावेळी लावला गेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा या ठिकाणी नारा हा अरविंद केजरीवालला केजरीवाल यांना चांगलाच खूप मानवल्याचं बोललं जात आहे, कारण की दिल्लीतील बहुतांश हिंदू मतं हे आम आदमी पार्टीच्या बाजूने वळवण्यात उद्धव ठाकरेंना यश आलंय. महाराष्ट्रात ज्या प्रकारे निवडणुका पार पडल्या त्याच्या विरोधात दिल्लीमध्ये निवडणुका पार पडल्यामुळे भाजपला हा पराभव सहन करावा लागेल असेही सध्या मीडिया सांगत आहे. मित्रांनो, यावरती काय आपली प्रतिक्रिया व्यक्त व्हा.